पाठीमागं आपल्या उकिरडा दिसतोय. हा काय आपल्या पाठीमागं हा उकिरडा आहे. हा जर कुजवायचा असेल तर आपल्याला खूप मेहनत करावी लागते. त्यासाठी रामाडे कंपनीचं उत्पादन आहे बायोक्रांती डिकम्पोजर. ह्या उकिरड्यासाठी याचा वापर कसा करायचा शेतकरी मित्रांनो, हा पाठीमागं दिसतोय आपल्याला हा उकिरडा, हा जे सी बीच्या सहाय्याने आपण एकत्र केलेला आहे. याच्यामध्ये मळी असेल, शेणखत असेल, लेंडीखत असेल, गावखत असेल, जे काही खत असेल, पालापाचोळा असेल, ते याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. हा जर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे जर कुजवायचा असेल तर रामाडे कंपनीचं उत्पादन आहे बायोक्रांती डिकम्पोजर. याचा वापर कसा करायचा तर एक टनाला दोन लिटर वापर करायचा आहे. आता हा जो आपल्या मागं मा पूर्णपणे ढिगारा दिसत आहे, याला हा ढिगारा काय करायचा, पूर्णपणे पसरायचा. याच्यामध्ये पाणी जायला असं थोडंसं पाणी सोडायचं आहे, ओलं होईल असं आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये एक टनाला दोन लिटर बायोक्रांती वापरायचे, एक टनाला. त्या हिशोबाने आपलं हे किती टन आहे त्या हिशोबाने आपल्याला प्रति टन दोन लिटर याचा वापर करायचा आहे. याचा वापर केला तर काय होऊ शकतं, तर आता सध्या इथं बघा दिसत आहे आपलं हे, हे काय दिसतंय, हे पूर्णपणे हे आहे काय, हे सगळं शेणखत आहे असे. ह्याचा जर वापर केला तर पूर्णपणे असं माती होते. काय होते, याची माती होते, अशी पूर्णपणे काय होती, याची माती होते. आणि हे जर याची पूर्ण जर माती झाली तर हे लागू होऊ शकतं. हे लागू होण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, कष्ट करावं लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं जर खत कुजलं तरच ते आपल्या पिकाला लागू होऊ शकतं. तर ते खत कुजण्यासाठी रामाडे कंपनीचे उत्पादन आहे बायोक्रांती डिकम्पोजर, माझ्या स्क्रीनवरती दिसत आहे, तर अवश्य याचा वापर करा. हे तुम्ही ड्रिपमध्ये सोडू शकता, वरून याचा स्प्रे करू शकता आणि याचं ड्रिंचिंग करू शकता. तिन्ही प्रकारे याचा वापर करू शकता. पण ज्या ज्या शेतकरी बांधवांना हे अशा प्रकारचा उकिरडा खूप चांगल्या प्रकारे कुजवायचा आहे, काय करायचं आहे, कुजवायचा आहे. आणि जर उकिरडा कुजला तरच तो लागू होऊ शकतो. त्यासाठी अवश्य वापर करा रामाडे कंपनीचं उत्पादन बायोक्रांती डिकम्पोजर.